अत्याचाराच्या घटनांना जबाबदार नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, वंचित बहुजन आघाडीची मागणी. महामहिम राष्ट्रपती यांच्या नावाने तहसीलदारांना दिले निवेदन. सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने एस टी एस सी कायद्यासंदर्भात जो निकाल दिलेला आहे तो रद्द करण्यात यावा. तसेच पश्चिम बंगालमधील राजधानी कोलकाता येथे मेडिकल कॉलेजमधील महिला डॉक्टरावर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केल्याप्रकरणी, तसेच महाराष्ट्रातील बदलापूर आणि अकोला जिल्ह्यातील काजीखेड येथील शाळकरी मुली अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोरात कठोर म्हणजेच फाशीची शिक्षा करण्यात यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडी महिला मोर्चाच्या वतीने करण्यात आली. याबाबतचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शेगाव तहसील कार्यालयात तहसीलदार यांना सोपविण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडी महिला मोर्चाच्या जिल्हा नेत्या माजी नगरसेविका प्रीतीताई शेगोकार, वंचित बहुजन आघाडी महिला मोर्चा शहर अध्यक्षा संगीताताई ससाने, वंदनाताई शेगावकर, वंचित बहुजन आघाडी शेगाव शहराध्यक्ष मोहम्मद सलमान यांच्यासह वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे जे महिलांवर अत्याचार होत आहे यांचा आम्ही निषेध करतो. मी शेगाव शहर अध्यक्ष संगीता ससाने. त्या तहसील आज शेगाव इथे निवेदन देण्यात आलेले आहे. शेगाव. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव वंदना सुनील शेगावकर आहे. आम्ही वंचित बहुजन महिला आघाडीतर्फे या इथे शेगाव तहसीलवर निवेदन घेऊन आलेलो आहोत. दिवसेंदिवस जे महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, म्हणजे अक्षरशः ज्या निरागस लेकरांना वाचना काय असते किंवा ज्या लेकरांकडे आपण देवताच्या रूपामध्ये पाहतो अशा मुलींना सुद्धा आजकाल सोडण्यात येत नाही. इतकं सुद्धा अत्याचार वाढत चाललेले आहेत. तर हे कुठेतरी थांबले पाहिजे आणि कठोरात कठोर शिक्षा या जे काही गुन्हेगार आहेत त्यांना मिळाली पाहिजे आणि दहशत बसली पाहिजे. जो कोणी इथून पुढे अन्याय करण्याचा प्रयत्न करेल त्याला पक्की दहशत बसली पाहिजे, अशी शासनाने कारवाई करावी, एवढीच आमची महिला वंचित बहुजन आघाडीकडनं मागणी आहे. आणि अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दिवसेंदिवस वाढत चाललेले अन्याय अत्याचार म्हणजे तीन वर्षाच्या मुलीपासून तर सत्तर वर्षाच्या एक आजीबाईपर्यंत हे अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहे आणि या अन्याय अत्याचाराचा कुठेतरी आळा बसला पाहिजे. आता नुकतंच कलकत्ता येथे घडलेल्या एक डॉक्टर मुलींवर जो अन्याय अत्याचार झाला आणि तिला पाशवी अत्याचार करून तिला निर्दूत हत्या करण्यात आलेली आहे आणि तसंच ती त्या संपत नाही तोच बदलापूर येथे एका छोट्या मुलीवर, चार वर्षाच्या मुलीवर अन्याय अत्याचार होऊन तिच्यावर एक बलात्कार होऊन तिला म्हणजे अमानुषपणे तिचं छळ झालेला आहे. त्यामुळे शासनाने या संबंधित एक कडक शासन करावे आणि हे जे बलात्कार झालेल्या महिलांवर जे कोर्टात जे हे चालवतात हे चालू नये, फास्टट्रॅक कोर्टमध्ये याचा हे चालून शासन चालून यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आमची वंचित बहुजन आघाडीतर्फे महिला आघाडी, युवा आघाडी, शहर, तालुका, जिल्हा यांच्या वतीने आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात येत आहे. आमची मागणी हेच आहे की आरोपींना, दोषींना फाशी देण्यात यावी आणि जे एक तारखेला जो क्रिमिनल क्रिमिनल जो कायदा देण्यात आलेला आहे, सुप्रीम कोर्टाकडून जे एस टी एस सीसाठी जो कायदा त्यांनी लागू करण्यात आला तो खारिज करण्यात यावा, आम्ही त्याचा निषेध करतो आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे आमच्या ह्या सर्व मागण्या आहेत. जय भीम.